आम्ही नाशिक अ, अपोलो हॉस्पिटलमध्ये आत्तापर्यंत एकशे पंचवीस शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार पाडल्या आहेत. अ, आत्ताची ही केस युनिक होती. याच्यामध्ये रक्तगट वेगळा होता, पेशंटचा ब्लड ग्रुप बी होता आणि डोनरचा ए होता. आणि असा ट्रान्सप्लांट करताना तो इम्युनॉलॉजिकली हाय रिस्क असतो, त्याच्यामध्ये रिजेक्शन होण्याची शक्यता जास्त असते, ब्लिडिंग आणि इन्फेक्शन्स असे विविध अ, वेगवेगळे कॉम्प्लिकेशन होण्याची शक्यता जास्त होती. पण ह्या ट्रान्सप्लांट करताना आम्ही विट्रोसॉर्ब नावाच्या स्पेशल इम्युनो ॲडसॉर्प्शन टेक्निकने अँटीबॉडीज सगळ्या फिल्टर केल्या आणि पेशंटचा ट्रान्सप्लांट केला. Results are very good. Patient एकदम स्टेबल आहे. आत्ता दोन महिने झाले ट्रान्सप्लांट करून आणि he is now about to start his work. त्याच्या कामाला परत तो जॉबला स्टार्ट करणार आहे. तर अ, अशा प्रकारची नाशिकमधली ही पहिली शस्त्रक्रिया आहे. प्लाझ्माफेरेसिसने पण ट्रान्सप्लांट होतो, पण याच्यामध्ये वेगळ्या प्रकारच्या टेक्निक यूज करून ट्रान्सप्लांट केल्याने कॉम्प्लि सर्जिक ऑपरेशननंतरचे कॉम्प्लिकेशन्स टाळता आले असं मी इथं नमूद करतो. आणि अशा प्रकारच्या ट्रान्सप्लांटने किडनी प्रत्यारोपण प्रोग्रामला चालना मिळते आणि आपण जास्तीत जास्त पेशंटचं ट्रान्सप्लांट करू शकतो, अ, कारण डायलिसिसवर अवलंबून राहणे किडनीच्या पेशंटच्या दृष्टीने जास्त खर्चिक असते, त्यांना वारंवार हॉस्पिटलला यायला लागते, डायलिसिसमध्ये बरेच कॉम्प्लिकेशनही होतात. तर ह्या सगळ्या गोष्टी जर आपण बघितल्या डायलिसिसच्या कम्पॅरिझनमध्ये तर ट्रान्सप्लांट आपल्याला नेहमी अ, एका अ, पुढच्या लेवलला घेऊन जातो.
त्यासोबत इतर हे केलेलं.
अ, पेश पेशंट ह्या ट्रान्सप्लांटच्या प्रोग्राममध्ये सगळ्यात म महत्त्वाचा मे मेन जर कोणी असेल, मी म्हणेल हिरो is kidney donor. कारण डोनरने जेव्हा त्याचा अ, एक पुढाकार घेतो किडनी देण्यासाठी, अ, तेव्हाच ट्रान्सप्लांटचा हा अ, के ट्रान्सप्लांटची केस ही सक्सेसफुल होत असते. त्यामुळे आमच्या या केसमध्ये डोनर मोटिवेटेड होता, त्यांनी पुढाकार घेतला आणि अ, हा ट्रान्सप्लांट घडून आला.